बघू शकता तुम्ही उंदीर मामा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण मंठा शहरापासून 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या गणपतीच्या मंदिरामध्ये जाणार आहोत, जे की गणेशपूर या ठिकाणी आहे. मित्रांनो, हे मंदिर मंठ्यापासून 13 किलोमीटर अंतरावरती आहे आणि या मंदिरामध्ये प्रत्येक चतुर्थीला, संकट चतुर्थी असो किंवा कोणतीही चतुर्थी असो, रेग्युलरची जी आपली रोजची असते त्या चतुर्थीला इथे गर्दी होते. आणि हे देवस्थान मंठा तालुक्यामध्ये गणपतीसाठी खूप प्रसिद्ध असे आहे. तर चला तर मग आज आपण या मंदिराला एक्सप्लोअर करूया, ते जाऊया, बघूया. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता आपलं मंदिर आलेलं आहे, गणपतीचं मंदिर आलेलं आहे, जे की गणेशपूर या ठिकाणी आहे. मंदिराचे काम चालू आहे मित्रांनो. मंदिर बघू शकता तुम्ही, किती भव्य दिव्य बांधकाम चालू आहे मंदिराचे. बघू शकता मित्रांनो तुम्ही मंदिर. चला तर मग आज आपण आतमध्ये जाऊन बघूया मंदिर. हे बघू शकता तुम्ही उंदीर मामा.
बघू शकता मित्रांनो, गणपती बाप्पा. किती सुंदर अशा प्रकारे मूर्त आहे. मित्रांनो, प्रत्येक संकट चतुर्थीला, नॉर्मल चतुर्थीला सुद्धा इथे खूप गर्दी असते. आणि या मंदिराचे काम सुरू आहे. मंदिर पूर्ण झाल्याच्या नंतर मग आणखीन भारी वाटणार. पहिले या अगोदर खूप साधं मंदिर होते, आता थोडे मोठे बनवले. हा मंदिराचा परिसर. मित्रांनो, आणि हे मंदिर जिंतूर मंठा रोडवरती आहे. हे बघू शकता इकडे जिंतूर रोड आणि हा मंठा रोड. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे कमेंटमध्ये तुमचे मत नोंदवा. तुम्ही काय कमेंट करता हे मला कळतच नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडतो ना आवडतो हे तुम्ही मला एकदा सांगू शकता. प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.